तर नमस्कार मंडळी, सर्वांना शिवसकाळ. आज आपण जाणार आहोत भिवपुरी ते माथेरान ट्रेकला. आता आपण घरातून निघालो आहे, जरा या धावपळीच्या युगातून शांततेच्या वाटेकडे. आता सकाळचे सहा वाजले आहेत. कपरेड मच्छीमार नगर ते सी एस एम टी मात्र चोवीस रुपयेमध्ये ए सी बसने आपण निघालेलो आहोत. आपण सी एस एम टीला पोहोचलो आणि समोरच हा भुयारी मार्ग आहे, तिथून आपण आता प्लॅटफॉर्मच्या मार्गाकडे चाललेलो आहोत. प्लॅटफॉर्मवर आपण पोहोचलेलो आहे. सहा नंबर प्लॅटफॉर्मवर सहा वाजून दहा मिनिटाची कर्जत फास्ट ट्रेन आता आपण पकडणार आहोत. आपल्याला भिवपुरी रोडला आता उतरायचं आहे. पुढच्या डब्यामध्ये चढण्याचा फायदा एकच की आपण उतरलो की आपल्याला लगेच बाहेर पडायला लवकर भेटेल. बघू शकता किती सुंदर आणि ताजं वातावरण आहे. तर आता मुंबईला बाय बाय करून आपण आता निसर्गाकडे निघालेलो आहोत. बघू शकता किती सुंदर आणि ताजं वातावरण आहे. हे वातावरण बघूनच किती शांत वाटत आहे. हिरवे गवत, मोठे डोंगर आणि पाऊस पडून गेला आहे म्हणून छोटे छोटे तलाव, हिरवी झाडे, किती सुंदर वातावरण आहे. आणि ह्या वातावरणाचा, निसर्गाचा आनंद घेत आपण भिवपुरी रोडला पोहोचलो आहोत. आपल्याला वरती चढून उजव्या बाजूने बाहेर पडायचे आहे आणि पुढे गेलं की पुन्हा उजव्या बाजूने डिकसळ गावातून आपल्याला जायचं आहे. या गावात चेंजिंग रूम सुद्धा अवेलेबल आहेत आणि ऑर्डरप्रमाणे जेवण देखील आपल्याला मिळतं. आम्ही बाहेर मेन रस्त्याला आल्यानंतर समोरच समाधान वडापावमध्ये वडापाव घेतले आणि शाही अमृततुल्यमध्ये संकेत दादाच्या हातची गरमागरम कडक कॉफी पिण्याचा आनंद घेतला. दादांचा स्वभाव खूप छान होता. तुम्ही कधी आलात तर इथे नक्की चाय किंवा कॉफी पिया.
कॉफी पिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढील प्रवासास सुरुवात केली. कमानीतून आतमध्ये आल्यावर आपल्याला शेवटपर्यंत सरळ चालत जायचं आहे आणि शेवटला गेल्यावर उजव्या हाताला वळायचं आहे. हा रस्ता जातो धोम धरणाकडे.
आपल्याला जायचंय त्या डोंगरावर जिकडे पूर्ण ढग वगैरे आलेले आहेत. इकडे आल्यावर पूर्ण गावाला आल्यासारखं वाटतंय हो. जरा म्हशीचं रेडकू चढतंय, तिकडे बैल आहे. कसलं मस्त वातावरण इकडे. कसं वाटतंय रेणू?
तर हे आहे धोम धरणाचे दृश्य. खूप छान वाटत होतं. तिथूनच धरणाच्या काठाने सरळ आपल्याला पाऊल वाटेने पुढे जायचं आहे. सुंदर निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे चाललेलो आहोत. ऊन असल्यामुळे मला थोडं गरम होत होतं, तर मी ट्रॅक पॅन्ट काढून शॉर्ट सोबत घेऊन आलेलो होतो. ती ह्या मोठ्या दगडाच्या आडे चेंज करत होतो, तर तेवढ्यातच रेणूने माझा व्हिडिओ काढला. तसंच पुढे आल्यावर आम्हाला दोन मावशी भेटल्या. त्या मावशी कामाला चाललेल्या होत्या.
मावशी,
नाही, कामाला चाललो.
आता इकडे राहता तुम्ही?
हा, वरती झाली.
ते वरचं गाव आहे तिकडं?
हा.
तिकडं कोणतं गाव आहे?
सागाचीवाडी.
मुक्ता, हे बघतोय शूची काय वाट लावली आहे बाई.
सेल्फी स्टिकचा पूर्ण वापर करत आम्ही हा व्हिडिओ काढला. पुढे गेल्यावर एक छोटा झरा वाहताना दिसला. या डोंगराला भुतवली डोंगर बोलतात. पुढे तुम्हाला एक स्टॉल दिसत आहे. असे स्टॉल तुम्हाला रस्त्याने भरपूर दिसतील आणि या स्टॉलमध्ये आपल्यासाठी खाण्यासाठी भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. पुढे गेल्यावर आपल्याला डिकसळ धबधबा दिसतो, बघू शकता. त्या धबधब्याच्या दिशेने न जाता उजव्या दिशेने जायचंय. पुढे ओढा लागतो. पाऊस जास्त असला की या ओढ्याला खूप पाणी असतं. आपल्याला जेव्हा ओढा ओलांडायचा असतो त्या टायमाला एकदम सावकाशरित्या आपल्याला ओढा ओलांडायचा आहे, कारण त्या ओढ्यामध्ये खूप असं शेवाळ आहे.
पुढे गेलं की हा लागतो छोटा धबधबा, जिथे तुम्ही खूप सारी मजा करू शकता. या धबधब्यामध्ये तुम्ही फॅमिलीसोबत असाल किंवा मित्रांसोबत असाल तर खूप सारी मजा कराल याची मी खात्री देतो.
ह्यो पण आनंद घ्यायला आला इथं वॉटरफॉल आहे बघ, वॉटरफॉल. आणि ह्यो बघ, ए इकडे बघ.
जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं मजा केल्यानंतर किंवा एन्जॉय केल्यानंतर आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो. हा बघू शकता किती छान नजारा आहे.
तुम्हाला असे ठिकठिकाणी खूप स्टॉल लागलेले दिसतील. हे स्टॉल फक्त शनिवारी रविवारी असतात.
वॉटरफॉल केल्यानंतर ही चढाई आता चालू झालेली इकडून खरी. रेणू तयार
काय तयार.
भिजलेले. इकडून असा आलो आपण, असा इथं खाली वॉटरफॉल आहे, तिथून इथून चढत आलो. मस्त असं मोठं आंब्याचं झाड आहे, या आंब्याच्या झाडाखाली सोय केली.
या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली थोड्या वेळ विश्रांती केली आणि मस्त थंड आणि फ्रेश कोकम सरबत पिलं. तर हे दादा फक्त शनिवारी आणि रविवारी असतात असं त्यांनी सांगितलं. तर ताजा कोकम सरबत पिल्यानंतर जी एनर्जी आली, पटकन पुढच्या वाटेला आम्ही निघालो.
एकदम असं वाटतं गावाला आलो काय नाही रेणू?
हा, गावाला हाताच्या मला नेत चालले. गावाला घेऊन आले बघ, गाव बघायला.
आता गेले डोंगर आहे असे कोण जायचं तिथे वावरातूनच चाललो कोणाचे बांध
होय झाली.
शेताच्या बांधावरून चालत असताना गावाला आल्याची फिलिंग आली.
बांधणी.
ही आहे सागाची वाडी आणि गावातील लोक खूप छान स्वभावाचे आहेत. पुढे चालत असताना आम्हाला शेतात काम करणाऱ्या मावशी भेटल्या. त्यांना रस्ता विचारता त्यांनी एकदम अचूक असा रस्ता आम्हाला सांगितला.
मावशी माथेरानला जायला इकडूनच आहे ना? हा गावात जाऊ पुढे.
हो, सरळ जा, राईट मारायचं.
ह्याच रस्त्याने ना?
वरती जायचं, राईट मारायचं. हे बघ, दिसतो ना तो रस्ता?
हा हा, तो आला मग.
हा, मग गावात जायचं, राईट मारायची.
हा हा ह्यो काय भात आहे काय?
सरळ. भात आहे.
रोप टाकले ना?
हो.
आपल्याकडे लावतात.
हा, मग लावतात कुठे डायरेक्ट?
नाही, असं डायरेक्ट.
मग त्याचं रोप आलं लावावं लागतं.
हा.
हा, लावायला लागतं.
तुम्ही इकडच्याच गावातले?
हो.
इकडे काय करताय आता याच्यात?
आता ही माळ.
गावात गावात काढायचे.
गवत जरा जास्त पाऊस लवकर पडला ना यंदा, मग ते गवत जास्ती झाले.
हा ह्याच्यात काय का काय नाही ना अजून?
काय नाही अजून.
मग ते इकडे
आता हे होईल तेव्हा मग ते लावायचं असं.
ते इथं लावायचं ना याच्यात.
हा.
हम्म.
चला, धन्यवाद.
या.
आणि त्यांच्याशी बोलून पण खूप छान वाटलं. मावशींनी सांगितलेल्या वाटेने आम्ही पुढे निघालो. आम्ही इकडे रस्ता चुकलो होतो, पण मागे असलेल्या एका दादाने हाक मारली आणि सांगितलं, वरती जायचंय वरती. तर पूर्ण गावामधून जाणारा हा रस्ता आहे आणि येथील लोक पण खूप चांगले आहेत. तर तसंच अजून थोडे पुढे गेल्यावर समर्थ कृपा नावाची खानावळ आहे. तर तिथे तुम्ही ऑर्डरप्रमाणे जेवणसुद्धा मागवू शकता. पुढे आलो तर आम्हाला मस्त फणस दिसले. आजकालच्या या धावत्या युगातून थोडा स्वतःसाठी वेळ काढून निसर्गाला अशी भेट देताना खूप चांगलं वाटते. तर पुढे जात असताना एक ओढा आहे आणि त्या ओढ्याच्या पुढे गेलं की अजून एक स्टॉल लागतो. तिथूनच आपल्याला डाव्या बाजूला सरळ वरती जायचं आहे.
मला दम लागला चढता चढता. बॅग होती माझ्या पाठीवर. रेणू मग रेणूने घेतली आता बॅग. तर रेणूला काठी बिटी एकदम फुल ट्रेकर चढायचे नावान शिम शिमगा.
शून्य काय चढली मी.
चढते चढते चढते.
पहिल्यांदा आली आहे ट्रेक
डोंगराची चढाई सरळ असल्यामुळे हळूहळू वरच्या दिशेने आम्ही चालत निघालो. तेव्हा हे निसर्गाचं सुंदर दृश्य डोळ्याला भावलं. या ट्रॅक्टरच्या युगात बैलाने नांगरणी चालू होती हे दिसलं. हेच बघत आमचं बालपण गेलं. बैलाची नांगरणी खूप कवचितच दिसायला मिळते. खूपच सरळ चढाई असल्यामुळे दम लागतो आणि पाऊस जर असेल तर स्लिपसुद्धा होऊ शकता. त्यामुळे काठी सोबत ठेवत जा. थोडीशी विश्रांती घेतली, पाणी प्यायलो आणि निघालो पुढील वाटेला.
थोडीशी नाही, खूप.
आता जराशी थोडा सहज रस्ता होता, त्यामुळे पायांना थोडा आराम मिळाला. पाहू शकता रेणू पण कशी लवकर लवकर चालत आहे. वर चढत असताना तीन ते चार वेळा पाऊस आला होता. भिजायचो आणि पुन्हा ऊन आलं की पुन्हा सुकायचो. या निसर्गाने दिलेल्या नैसर्गिक झऱ्यामधील गोड पाणी पिताना अगदी गाव आठवलं, कारण आमच्या गावाला देखील एक असेच दोन झरे आहेत. एकाचं नाव इझेरा आणि दुसऱ्याला आम्ही झिराच म्हणतो. पाहू शकता वाहणारा स्रोत कोणताच नाही, पूर्ण डोंगराच्या पोटामधून आलेलं पाणी आहे. रस्ते जरा खडतर आहेत, तर लक्ष हे पूर्णपणे चालण्याकडे ठेवा आणि डोंगर चढताना घाई न करता सावकाश सावकाश चालत राहा.
बोला गणपती बाप्पा. आता
मोरया.
सगळीकडे धुक्याचं वातावरण, तिकडे डिकसळ गावाकडे ऊन आणि गारबेट डोंगरावर पाऊस. खूप छान वाटत होतं. पूर्ण तीन तास ट्रेक करत आम्ही गारबेट पठारावर पोहोचलो आहोत. आणि वरती पोचल्या पोचल्या जोराचा पाऊस आणि वारा चालू झाला. तर समोरच स्टॉल होतं, त्यामुळे आम्ही लगेच जाऊन बसलो. आणि मला खूप भूक लागली होती, तर वडापाव आणलेले खाल्ले आणि पावसात भिजलो होतो म्हणून त्या मावशींकडून गरमागरम मॅगी घेतली. पाऊस थांबला आणि तुम्ही पाहू शकता डोंगराच्या पोटातून धुकं निघत आहे आणि असं वाटत होतं की जणू काही संपूर्ण ढग पसरलेले आहेत आणि आपण त्या ढगांच्या वरती आहोत. जे दृश्य बघायला एवढे तीन तास डोंगर चढून वर आलो होतो, शेवटी ते नशिबात होतच.
आणि ते वरती आल्या आल्या भेटलंच. तीन वर्षांपूर्वी शाळेतल्या मित्रांसोबत आलो होतो, सेम तसंच वातावरण आता सुद्धा भेटलं, पण ते जास्त वेळ राहिलं नाही, लगेच ऊन आलं. हे गार्बेट पठार आणि हा आहे गार्बेट पॉइंट, जिकडे आपल्याला अजून जायचंय. या स्टॉलवर तुम्ही ऑर्डरप्रमाणे जेवण ऑर्डर करू शकता. मॅगी, चहा, कॉफी, मका, लिंबू सरबत, कोकम सरबत, काकडी, कच्ची कैरी, कोल्ड्रिंक्स, बिसलेरी इत्यादी सर्व या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. हे पाहून शहाजी बापूंचा डायलॉग आठवला. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं एकदम ओकेमध्ये. खरंच ते डोंगर, धबधबे, धुके आणि त्यात भारी कोवळं ऊन, मोक्कार भारी वाटलं बघा. इथून खाली एवढ्या आतमध्ये खोल दरीत एक गाव दिसते बघा. या गावाचं नाव आहे कटवण. आम्ही त्या धरणाच्या कोपऱ्यापासून एवढ्या वरती ट्रेक करत आलो याचा आम्हाला विश्वासच बसत नव्हता, तेही एवढ्या लवकर. इथल्या निसर्गाची ओळख अशी की क्षणात ऊन आणि क्षणात पाऊस. किती ऊन होतं. पुन्हा सेल्फी स्टिकचा वापर करून हा व्हिडिओ क्लिप केला. क्षणात ऊन होतं तर क्षणात पाऊस पडायला लागला. पाऊस तर होताच, त्यात वारा पण खूप जोराचा होता, त्यामुळे पावसाचे थेंब जोरात अंगावर लागत होते. सगळे पावसापासून वाचण्यासाठी झाडाखाली बसले होते. आम्ही मात्र पुढच्या वाटेने निघालो. पुढे गेल्यावर आपल्याला सरळ डोंगर चढायचा असतो, पण आम्ही मात्र चुकून हा ग्रुप चालला होता त्यांच्या मागे निघालो होतो. तो रस्ता जातो सांडेवाडीकडील एका वस्तीकडे. तिथून तुम्ही परतीच्या प्रवासाला जाऊ शकता. तर चुकलेल्या वाटेवरून पुन्हा पाठी आलो आणि जो सरळ मार्ग होता तिथून पुढच्या मार्गासाठी निघालो. वारा खूप होता, रस्ता थोडा खडतर होता, पाऊस पडून गेला होता म्हणून थोडा चिखलात सटकणारा पण होता. पुढे गेल्यावर या दगडांमधून रस्ता आहे. मी दमलो होतो आणि रेणूही दमली होती. खूप पाय दुखत होते, पाय उचलतही नव्हता, म्हणून थोडी विश्रांती घेतली. इथून गार्बेट पठार बघू शकता, कसलं भारी दिसतंय. आणि ही खालची वाडी आहे ती म्हणजे सोंडेवाडीवरची एक वस्ती.
वर जाताना आम्ही एक दुसऱ्याचे व्हिडिओ क्लिप काढत बसलो, कारण मागे गार्बेट पठार होते, तर बॅकग्राऊंड खूप मस्त दिसत होतं. गार्बेट पॉईंटला आल्यावर तिथून धोम धरण दिसतंय, खूप असं लांब. गार्बेट पठारासमोर मोठा डोंगर आहे, तो आहे सोंडाई किल्ला डोंगर. गार्बेट पॉईंटला आम्ही थोडे फोटो काढले आणि पुढील प्रवासाला निघालो माथेरानच्या रिव्हर्स वॉटरफॉल पॉईंटसाठी. पुढे आल्यावर गार्बेट पॉईंटला पण एक स्टॉल आहे. तिथून पुढे मात्र भरपूर वेळ रस्त्यामध्ये कोण नव्हतं, क्वचित एखादा ग्रुप दिसायचा. घनदाट जंगल, रातकिड्यांची किरकिर, आवाज आणि भयान शांतता. रात्री इकडे फिरकायची पण कोणाची हिंमत होणार नाही असं वातावरण. रस्ता माहीत होता, त्यामुळे आम्ही झपझप पुढे चालत राहिलो. जंगलातून चालत असताना वेगवेगळ्या पक्षी दिसतात आणि त्यांचे वेगवेगळे आवाज पण आपल्याला येत असतात.
का नदी तुम्हाला
भरपूर मोठी नदी आहे. तर बरं
तर असं हळूहळू जायचं, बुडू नाही तर आपण.
आहे ना, एवढं हे बघ साईडने एवढं ठेवलंय चालायला नदीला,
पण नदीत बुडलो तर
नाही बुडत तुली. खरंच खूप छान वाटतंय एकदा एकदम. नाही रेणू, एकदम शांतता.
खूप.
म्हणजे तर सोबत आलो होतो तेव्हा पण असाच माहोल होता, आता पण जवळपास म्हणजे जवळपास आहे, कारण आता सध्या पाऊस नाही पडत आहे.
पाऊस संपल्यावर म्हणजे.
त्या टायमाला पाऊस पडत होता आणि भर पावसात आम्ही चाललो होतो. काय काका याच्यात?
काय नाही, दूध देऊन आलो, दूध देऊन आलो, दूध घेऊन गेलेलो.
हां कुठे इकडं तुम्ही खालून येता?
हा मार्केटला आम्ही खाली नव्हतो, खाली गाव आहे आमचं.
हा तेच ते गाव, तिकडून एवढ्या वरती
तुम्ही कुठून आले? खाली हो, खालू वर चढले
हा
खालूनच वरती चढलो आम्ही.
बेपुरीवर.
हा
बरोबर. काय कमाल, आता एवढे सगळे चढतात.
डेंजर आहे, डेंजर आहे.
हा
आमच्या साईड चालत असेल ना?
हा हा तिथून तुमच्या इथूनच.
हा तुमच्या तिथून आहेत ना हे सगळे स्टॉल वगैरे, ते तर तुमच्याच गावाल्यांचे आहेत ना ते सगळे इथं लावले सगळे
नाही, इकडच्या गावाले, आमच्या गावाने इकडे खाली
खाली ते हा ये- वर चढताना ना.
ते खालती पण आहे ना, वरती चढताना गावामध्ये पण आहे ना.
आहे.
चला, भरपूर डेंजर काम आहे तुमचं.
चला.
आमचं काय, आम्ही मोकळे येतो, तुमचं काय डेंजर आहे. दररोज असेल ना? अरे बाप.
या काकांना भेटून खूप छान वाटलं. जिथे आपल्याला मोकळं चढायला पण जमतो, तिथे ही ही माणसं आपल्या सोयीसाठी दररोज वरती अपडाऊन करत असतात. मला असं वाटतं की जेव्हा आपण माथेरानला येतो तेव्हा वरती आल्यावर आपण स्टॉलमधून काही ना काही गोष्टी घेतल्या पाहिजे. बघू शकता रातकिड्यांचा किर्र आवाज. नंतर चालत असताना आम्हाला अचानक माणसाळलेल्या माकडांचा आवाज आला.
कसले धाट झाडी, एकदम किर्र आवाज येतोय ना, त्यात माणसाळलेल्या माकडांचा आवाज. खाली बघ ना.
तसेच पुढे दहा मिनिट चालत गेल्यावर माथेरान ट्रेनची पटरी दिसली. इथे बघू शकता गार्बेट पॉईंट अडीच किलोमीटर आहे. त्या पटरीवरून उजव्या हाताने पुढे चालत गेलो, पुढे मंकी पॉईंट लागला. माकडांची भांडणं चालू होती. <laughs> रेणू खूप घाबरली होती.
पुढं बघ.
हे आहे अमन लॉज रेल्वे स्टेशन. इकडे पावसाळ्याच्या चार महिने ट्रेन बंद राहतात, तर इतर वेळीच ट्रेन चालू असतात. तर माथेरान टॉय ट्रेनचे भाडे पंचेचाळीस रुपये सेकंड क्लास आणि तीनशे रुपये फर्स्ट क्लास अडल्ट लोकांसाठी आहे आणि तसेच चिल्ड्रनसाठी तीस रुपये सेकंड क्लास आणि एकशे ऐंशी रुपये फर्स्ट क्लास आहे. तुम्ही या माथेरान तुम्ही माथेरान टॉय ट्रेनचे भाडे म्हणजे तिकीट तुम्ही नेरळ रेल्वे स्टेशनवरून किंवा अमन लॉजवरून खरेदी करू शकता. पुढे बघू शकता, हे आहे तिकीट काउंटर. पुढे आल्यावर माथेरानचं मोठं असं प्रवेशद्वार दिसतंय आणि तिथेच पुढे आले की लगेच मार्केट लागतं, जिथे तुम्हाला आवश्यक अशा वस्तू मिळतील. माथेरान फिरण्यासाठी किंवा माथेरान रेल्वे स्टेशन ते दस्तुरी नाक्यापर्यंत तुम्हाला ई रिक्षा, घोडे आणि तसंच हात रिक्षा पण भेटेल. ई रिक्षाचे भाडे पस्तीस रुपये आहे, घोड्यांचे भाडे साडेतीनशे रुपये आहे आणि तसेच हात रिक्षाचे भाडे पाचशे रुपये आहे. ई रिक्षाचे तुम्हाला टाईमटेबल पाठवलेलं आहे, तर तुम्ही तो पॉज करून बघू शकता. नंतर आम्ही एंट्री गेटला आलो. बघू शकता कोणत्या वयोगटाला किती तिकीट आहे. आम्ही एंट्री गेटमधून बाहेर निघालो. आम्ही दोघेच जण असल्यामुळे आम्हाला लगेच टॅक्सी भेटली. पर पर्सन शंभर रुपये देऊन आम्ही नेरळ स्टेशनकडे निघालो.
शनिवार असल्यामुळे आम्ही व्हेज ट्रिपल राईस मागवला आणि गरमागरम सूप प्यायलो. जेवण केल्यानंतर लगेच परतीच्या प्रवासाला निघालो, नेरळ स्टेशनवरून सी एस एम टी स्टेशनला. आम्ही सात वाजता सी एस एम टी स्टेशनला पोहोचलो आणि तिथून आम्ही घरी गेलो. आमचा पूर्ण व्लॉग बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद आणि सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच आपल्या शुभरेणू व्लॉग ह्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.